हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचे खूप मनापासून स्वागत आहे आपले मराठी चॅनल Pranali betal vlogमध्ये. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायला जात आहे की फक्त टमाटरच्या मदतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला डीपली क्लीन व फेअर बनवू शकता. हो फ्रेंड्स, अगदी बरोबर ऐकले तुम्ही. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा, कारण की असे फायद्याचे व्हिडिओ मिस नाही करू शकणार तुम्ही. तर फ्रेंड्स, टमाटरचा वापर आपण खाण्यामध्ये करतो, पण याचे एक सिक्रेट खूप कमी लोकांना माहीत आहे की टमाटर एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे. टमाटर तुमच्या स्किनला डीपली क्लिअर करते व तुम्हाला इन्स्टंट फेअरनेस निखार देते. याला बनवण्यासाठी तुम्हाला 4 वस्तू हव्या आहेत. चला सांगते कोणत्या. पहिली वस्तू आहे टमाटर, दुसरी वस्तू आहे टर्मरिक म्हणजे की हळद, आणि तिसरी वस्तू आहे शुगर म्हणजे की साखर, चौथी वस्तू आहे लेमन म्हणजे की लिंबू. तर तुम्हाला याला 2 पार्टमध्ये कट करायचे आहे, हे बघा या पद्धतीने. आणि फ्रेंड्स, मग तुम्हाला याला हळदमध्ये डीप करायचे आहे, हे बघा या पद्धतीने. आणि आपल्या चेहऱ्यावर चांगल्याने मसाज करायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही याला स्किन्स पण करा, कारण की यामध्ये जो रस आहे तो बाहेर निघून जाणार. फ्रेंड्स, 5 मिनिटपर्यंत तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची छान मसाज करायची आहे. फ्रेंड्स, जी माझी मागची व्हिडिओ होती ती तुम्हाला खूप आवडली होती. मला कमेंट पण त्यामध्ये खूप जास्ती आले. मला लोकांनी म्हटले की मॅडम, हळदनी चेहरा पिवळा होणार का? तर फ्रेंड्स, हो, थोडीशी पिवळेपणा तर जरूर येते याने, पण तुम्ही फेसवॉशने चेहरा वॉश कराल तर त्याने पिवळेपणा चालली जाणार. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की तो पिवळेपणा येते टमाटरमुळे, तो तुम्ही कशा पद्धतीने काढू शकता आणि आपल्या चेहऱ्याला आणखी जास्ती कसे निखारू शकता. यासाठी फ्रेंड्स, मी तुम्हाला 2 पीसेसमध्ये ही रेमेडी सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. फ्रेंड्स, हळदमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असते, ज्याने तुमच्या चेहऱ्यावरच्या फुटकुळ्या आणि फुटकुळ्यामुळे पडलेले डाग असतील ते कायमच रिमूव्ह होते. आणि फ्रेंड्स, हळद जे असते ते तुमचा चेहरा निखारण्याचे काम करते. हे बघा फ्रेंड्स, आत्ताच मी आपले हँडला वॉश करून आले आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, थोडीशी पिवळेपणा आली आहे. हे जाण्यासाठी मी सेकंड स्टेप यूज करणार आहे. याच्या वापराने याचा रिझल्ट तुम्हाला दुप्पट मिळणार. तर तुम्हाला साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये हाफ लेमनचा रस यामध्ये ॲड करायचा आहे आणि मग तुम्हाला टमाटरवरती असे टाकायचे आहे.
फ्रेंड्स, निंबू व साखरचा जो स्क्रब असते तो तुमच्या चेहऱ्यावरचे डार्कनेस आणि टॅनला रिमूव्ह करण्यासाठी खूप जास्ती रामबाण उपाय आहे. हे बघा, आता तुम्हाला यांनी 5 मिनिटापर्यंत चांगल्याने मसाज करायची आहे. तुम्ही याला मधामधात टमाटरला दाबून त्यामधला रस बाहेर काढत जा. हे बघा या पद्धतीने. हे बघा फ्रेंड्स, आता मी आपल्या हँडला वॉश केले आहे. तुम्ही बघू शकता फरक. ज्या हातावरती मी यूज केले होते तो हात या हातापेक्षा जास्ती फेअर वाटत आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, एकाच यूजमध्ये मला इतका चांगला रिझल्ट बघायला मिळाला आहे. तुम्ही याला हप्त्यामध्ये 3दा जरूर यूज करा, तुम्हाला याने खूप फायदा होणार. तर फ्रेंड्स, हे होते माझे आजचे सिक्रेट. तर आशा करते तुम्हाला हा सिक्रेट नक्की आवडला असणार. तर प्लीज याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. जे पण तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा फ्रेंड्स. तुमचे कमेंट मी नक्की बघते आणि त्यावरती रिप्लाय देण्याचा पण प्रयत्न करते. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बिलकुल फ्री आहे. सोबत बेल आयकॉनचे बटन आहे, त्याला पण क्लिक करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.